नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सगळ्यांच्या आवडत्या लाडक्या इग्नाइट अकॅडमीमध्ये. मित्रांनो, आता TET परीक्षा झाली आणि सगळ्यांना आता निकालाची पण वाट बघताय आणि आता पुढे पोर्टलवरती जेव्हा आपण काही गोष्टी भरणार आहोत तर नेमकं कोणकोणते DOCUMENTS आपल्याकडे असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर आपल्याला ज्यावेळेस सिलेक्शन होईल तेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पण आपल्याला काय काय असणं आवश्यक आहे आणि ते आतापासूनच आपल्याला तयार करून ठेवणं गरजेचं आहे. मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या सगळ्या DOCUMENTS विषयी माहिती घेणार आहे की ही कोणकोणती शैक्षणिक कागदपत्रे पाहिजे, आरक्षण विषयक कोणती कागदपत्रे पाहिजे आपल्याला आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं कोणत्या तारखेपर्यंतची कागदपत्रे आपल्याला पाहिजे आणि जर का एखाद्या व्यक्तीच्या नावात बदल आहे किंवा नावात स्पेलिंग चुकले आहे नेमकं काय करायचं, या सगळ्या गोष्टींची आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी जे आपले मित्र नवीन असतील, मित्रमैत्रिणी तयारी करत आहे त्या सगळ्यांसाठी मित्रांनो आपल्याकडे पेपर 1 TETचा पेपर 1 आणि पेपर 2 ची परिपूर्ण तयारी करणारी बॅच स्टार्ट होत आहे. येत्या 20 जून पासून ही बॅच आपली सुरू होणार आहे. या बॅचमध्ये तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 चे सविस्तर सगळे Live प्लस Recorded video मिळणार आहे. त्याचबरोबर त्याची टेस्ट सिरीज असणार आहे, त्यानंतर तुम्हाला PDF notes असणार आहे, डेली लेक्चर असणार आहे, त्या सगळ्या गोष्टी बॅचमध्ये मिळणार आहे. आणि ही बॅच सध्या आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे फक्त 2499 मध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती मात्र यावं लागणार आहे. ओके, चला तर मग स्टार्ट करूया. पहिल्यांदा आपण बघूया की शैक्षणिक आणि व्यावसायिक प्रमाणपत्र असणारी कोणकोणती कागदपत्र आपल्याकडे पाहिजे, म्हणजे जी कागदपत्र आपण आपलं एज्युकेशन दाखवतो तशा प्रकारची, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं दहावीचं गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र. लक्षात ठेवा, गुणपत्र आणि प्रमाणपत्र हे दोन्ही पण आपल्याला आवश्यक आहे. त्यानंतर बारावीचं गुणपत्र आणि प्रमाणपत्र, त्यानंतर पदवी ज्यांची झाली आहे तशांसाठी पदवीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र हे दोन्ही पण आवश्यक आहे. त्यानंतर ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे म्हणजे आपण पदव्युत्तर पदवी किंवा PG म्हणतो आपण, तर त्यासाठी त्याचं पण गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र दोन्ही असणं आवश्यक आहे, ज्यांना आपण बोर्ड सर्टिफिकेट म्हणतो बघा आणि मार्क मेमो म्हणतो तशा पद्धतीने हे दोन्ही त्यासाठी आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्यांचं व्यावसायिक शिक्षण झालंय त्यांच्यासाठी, ज्यामध्ये D.Ed असेल, DTEd असेल, DLED असेल किंवा TCH असेल, कोणत्याही प्रकारचं व्यावसायिक शिक्षण होतंय तुमचं तर त्याची गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्यांचं B.Ed आहे, BLED आहे, BSc Ed आहे, BPEd आहे, PPA आहे, या सगळ्यांसाठी पण त्याची गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र दोन्ही सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर इतर कोणत्याही शैक्षणिक गोष्टी तुम्ही तुमचं एज्युकेशन झालं आहे तर म्हणजे ज्यांनी <clears throat> 2 PG केले असतील, हे पोर्टलवरती जेव्हा तुम्ही अपलोड करता तेव्हासाठी त्यांनी 2 याच्यात PG केले असेल, डबल ग्रॅज्युएशन केलं असेल, जे जर असेल तुमच्याकडे इतर कोणतंही शैक्षणिक एज्युकेशन झालं तर तुमचं प्रमाणपत्र, तर तेही तुम्हाला तिथे लागणार, ज्याचा तुम्ही उल्लेख करणार त्या सगळ्या गोष्टींचं तिथे तुम्हाला माहिती भरावी लागणार आहे. त्यानंतर बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये सर MSCIT लागतं का आम्हाला, तर मित्रांनो MSCIT कुठेही कंपल्शन नाहीये आणि जरी तुम्ही MSCIT yes केलं तर तुम्ही 6 महिन्यामध्ये तुम्हाला ते कंप्लीट करायचं, अनिवार्य नाही MSCIT टाकणं, किंवा असेल तर टाकू शकता, नसेल तर काहीच अडचण नाही. त्यामुळे हे प्रमाणपत्र कंपल्शन नाहीये. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही जी सगळी प्रमाणपत्र बघितली आपण, त्या सगळ्या प्रमाणपत्राची तारीख काय असते किंवा कोणत्या तारखेपर्यंत पाहिजे. तर बघा, जेव्हा तुम्ही ऍड आली होती त्या ऍडमध्ये म्हणजे टेटची जी ऍड आली होती त्या ऍडमध्ये स्पष्टपणे एका गोष्टीचा उल्लेख केला की ही जी सगळी DOCUMENTS आहे तुम्ही परीक्षेचा फॉर्म भरण्याची शेवटची जी तारीख आहे त्या शेवटच्या तारखेपर्यंत तुमच्याकडे कंप्लीट असणं आवश्यक आहे. म्हणजे एज्युकेशनल कोणतंही DOCUMENTS तुमचं बघा, ऑनलाईन फॉर्म भरण्याची आपली 10 तारीख होती, त्यानंतर 14 मे पर्यंत आपली डेट्स वाढली होती. बघा, हे जी महाराष्ट्र परीक्षा परिषदेने ऍड टाकली होती आपल्याला, त्यामध्ये फॉर्म भरण्याची 10 तारीख होती, पण त्याच्यानंतर परत एक्सटेंड झाली आणि ती 14 तारीख झाली. ते 14 पर्यंतची त्या तारखेच्या पूर्वीची ही सगळी DOCUMENTS आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्या तारखेच्या पुढचं कोणतंही DOCUMENTS इथे चालणार नाही. आता तुम्ही म्हणाल सर जे ॲपियर मुलं आहेत त्या ॲपियर मुलांच्या बाबतीत काय, तर फक्त ॲपियर मुलांच्या बाबतीतच त्यांचं जे गुणपत्रक आहे ते ग्राह्य पकडले जाईल, कारण त्याच्यासाठी सेपरेट वेगळं notification होतं आणि त्या नोटिफिकेशननुसार ॲपियरवाल्या मुलांनाच फक्त त्यांचा निकाल तेव्हाच दिला जाईल जेव्हा त्यांचं D.Ed B.Ed काय असेल ॲपियर ते कंप्लीट होईल, त्यांचं गुणपत्रिका येईल तेव्हाच त्यांना दिले, त्यांच्यासाठी मात्र ती सूट असणार आहे. पण बाकी सगळ्यांसाठी ही जी शेवटची तारीख आहे आपली फॉर्म भरण्याची, त्या फॉर्म भरण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत जी DOCUMENTS पाहिजे. ही झाली आपली शैक्षणिक DOCUMENTS. त्याच्यानंतर आरक्षण विषयक कागदपत्र, म्हणजे तुम्हाला ज्याही प्रवर्गातून आरक्षण घ्यायचं असेल तर तुमच्याकडे जे ज्या प्रवर्गातून आरक्षण घ्यायचं त्याचं DOCUMENTS तुमच्याकडे किंवा त्याचं कागदपत्र तुमच्याकडे असणं आवश्यकच आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचं रहिवासी प्रमाणपत्र, डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणतो, हे सगळ्यात मॅन्डेटरी आहे. हे जर नसेल तर तुम्ही महाराष्ट्रातल्या परीक्षेसाठी कोणत्याच कास्टमधून पात्र होऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही डायरेक्टली ओपन मधून जाता, फॉर्म भरू शकता तुम्ही, परंतु तुमचा कोणत्याच गोष्टीसाठी विचार केला जात नाही. म्हणजे तुमच्याकडे महाराष्ट्र राज्याचं रहिवासी प्रमाणपत्र, डोमेसाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. ते कधीचंही असलं तरी चालतं, त्याची काही अडचण नाहीये, परंतु असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या जातीतून आरक्षण घ्यायचं त्या जातीचा दाखला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर नॉन क्रिमिलियर असणं आवश्यक आहे. आता हे कोणाकोणाला अनिवार्य आहे, तर बघा OBC असेल, NTD असेल, BCD असेल, VJ असेल, SBC असेल, SCBC. आता SCBC वाल्यांसाठी पण लक्षात ठेवा, यांना सुद्धा अनिवार्य केलेलं आहे. काय अनिवार्य आहे, तर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र अनिवार्य आहे. कोणासाठी? SCBC वाल्यांसाठी सुद्धा अनिवार्य आहे, कारण यांना नव्याने ऍड करण्यात आल्यामुळे यांच्यासाठी पण लक्षात ठेवा. बऱ्याच जणांनी काढले नव्हते, त्याच्यानंतर त्याची डेट्स वाढली होती. 14 तारीख करण्याचं कारणच ते होतं की यांना नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र पुरवता आले नव्हते तोपर्यंत.
त्याच्यानंतर कोणाला गरजेचं नाहीये, ओपनना पण नॉन क्रिमिनल लागत नाही, SC ST आणि EWS यांना नॉन क्रिमिनलची आवश्यकता नाहीये. त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी. आता कास्ट व्हॅलिडिटी संदर्भात एक गोष्ट लक्षात ठेवा, कास्ट व्हॅलिडिटी ही तुम्हाला लगेच लागत, नियुक्तीनंतर 6 महिन्याने तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी देऊ शकता. आता एक विषय ST वाल्यांसाठी मात्र कास्ट व्हॅलिडिटी आवश्यक असते, तर तो मुद्दा त्या त्यावेळेस क्लिअर केला जाईल. ओके, पण नियुक्तीनंतर 6 महिन्यानंतर दिली जाते, त्याच्यामुळे सध्या तरी तुम्हाला याचा विचार करण्याची गरज नाही. त्यानंतर तुमचं ओळखीचा पुरावा म्हणून तुमच्याकडे आधार कार्ड, पॅन किंवा पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल किंवा लायसन असेल, यापैकी कोणतीही गोष्ट तुमच्याकडे असली तरी चालते. आणि आणखीन एक महत्वाची, जन्मतारखेचा पुरावा म्हणून तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला, ज्याला आपण TC म्हणतो, बऱ्याचदा हा 10वीच्या सर्टिफिकेटवर सुद्धा काउंट केला जातो, परंतु नसेल तर तुम्हाला हे देणं आवश्यक आहे. आणि लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र हे तुम्हाला त्यामध्ये मेन्शन करावं, जेव्हा पोर्टलवरती तुम्ही फॉर्म भरता तर त्या ठिकाणी तुम्हाला लहान कुटुंब असल्याचं येस नो करावं लागतं, परंतु जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जातं त्यासाठी एक छोटासा फॉर्म असतो, तो भरून त्या ठिकाणी द्यावा लागतो तुम्हाला. ही सगळी आरक्षण विषयक कागदपत्र आहे. त्यानंतर समांतर आरक्षणासंदर्भात कोणकोणती कागदपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, तर बघा, महिला आरक्षण म्हणताय तुम्ही, <clears throat> महिला आरक्षण घेता तर त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, किंवा OBC असेल, NTD असेल, B असेल, C असेल, VJ असेल, SBC, SEBC, महिला अनिवार्य, या सगळ्यांना मात्र अनिवार्य आहे. ओपन SC ST EWS महिलांना मात्र अनिवार्य नाही. आता सगळ्यांनाच अनिवार्य केलेलं नाहीये, सगळ्यांनाच काढून टाकलेलं आहे, त्यामुळे याचा काही विषय राहिलेला नाहीये. बरं, पण माजी सैनिक म्हणून प्रमाणपत्र घेताय तुम्ही तर तुमच्याकडे म्हणजे माजी सैनिक म्हणून जर तुम्ही हक्क दाखवताय तर तुमच्याकडे ते प्रमाणपत्र आवश्यक आहे. आता इथे एक आवर्जून उल्लेख केलेला आहे की जर माजी सैनिकांची पत्नी आहात तुम्ही, बरोबर आहे, तर त्याही गोष्टीचा उल्लेख त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. त्यामध्ये पण उल्लेख आहे, तुम्ही जर ऍड वाचले त्यात त्या छोट्या छोट्या गोष्टी दिलेल्या आहेत, त्या व्यवस्थित वाचा, त्यात सगळ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. ज्याही गोष्टीसाठी तुम्ही दावा करताय तर ते प्रमाणपत्र, ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर पदवीधर अंशकालीन म्हणून काम केलेलं आहे तुम्ही, त्याचंही प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे जर तुम्ही दावा करत असाल तर. किंवा प्रकल्पग्रस्त म्हणून तुम्हाला आरक्षण घ्यायचं आहे तर प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट तुम्हाला असणं आवश्यक आहे. भूकंपग्रस्त असेल तर त्याचं प्रमाणपत्र, दिव्यांग असेल त्याचं प्रमाणपत्र, पण हे पण किमान 40% जर असाल तुम्ही तरच तुम्हाला यासाठी काउंट केलं जातं. त्यानंतर अनाथ असाल किंवा आत्महत्याग्रस्त पाल्य असाल तर त्याचंही प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. म्हणजे यापैकी कोणत्याही ठिकाणी किंवा खेळाडू असेल किंवा 1991च्या जनगणना त्यात काम केलं असेल किंवा निवडणूक अधिकारी 1994 म्हणून कर्मचारी म्हणून काम केलं असेल तर याचे प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक आहे. आणि म्हणजे तुम्ही जे पण आरक्षण, समांतर आरक्षण ज्याचा फायदा घेता त्याचं आरक्षण घेण्यासाठी तुम्हाला प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. आणि ही प्रमाणपत्र तुम्हाला कधीपर्यंत पाहिजे तर याचाही उल्लेख फॉर्ममध्ये केला होता सुरुवातीला टेटच्या याच्यामध्ये. तर बघा, आरक्षित प्रवर्गाचा दावा करणाऱ्या उमेदवाराकडे, ज्यामध्ये अनुसूचित सूची असेल, अनुसूचित जाती असेल, जमाती असेल, खुला प्रवर्ग महिला वगळून नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र किंवा EWS certificate किंवा सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग असल्याचा पुरावा म्हणून सक्षम अधिकाऱ्याने वितरित केलेले ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे प्रमाणपत्र सादर करावे. म्हणजे ही जी सगळी प्रमाणपत्र आहे तर फॉर्म भरण्याचा, टेटचा जो फॉर्म भरला तुम्ही, आपण जर 14 मे म्हणू शकतो, या तारखेपर्यंतची असणे आवश्यक आहे, हे याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. आता लास्ट टाइमची एक गोष्ट सांगतो मला, याच्यामध्ये उल्लेख केला तर याच तारखेचे असणं आवश्यक आहे. पण बऱ्याचदा काय होतं, भरती प्रक्रिया पुढे प्रोसेस केली जाते आणि बऱ्याचदा भरती प्रक्रियेत पण गोंधळ होतो, तर बऱ्याचदा ही डॉक्युमेंटची डेट वाढवलेली आहे, परंतु शैक्षणिक डॉक्युमेंटमध्ये कोणताही चेंजेस केला नाही. पुन्हा एकदा व्यवस्थित लक्षात घ्या, जरी तुम्ही कास्ट सर्टिफिकेट वगैरे या डॉक्युमेंट संदर्भात जर गोष्टी असेल तरी डेट इकडे तिकडे होऊ शकते, परंतु शैक्षणिक डॉक्युमेंट्समध्ये कोणतीही तारीख वाढलेली नाहीये. आजही तुम्ही जेव्हा 2022 ची भरती प्रक्रिया बघता, जेव्हा तुम्ही सेल्फ सर्टिफाय करता तर त्या ठिकाणी पण उल्लेख केला या तारखेच्या नंतरचं एज्युकेशन इथे अलाउड केलं जात नाही. कास्टची व्हॅलिडिटी वगैरे, सॉरी कास्ट सर्टिफिकेटचं डेट वगैरे याच्यात थोडाफार चेंजेस झालेला आहे, परंतु एज्युकेशनलमध्ये कोणताही बदल झालेला नाहीये, हे माहितीच तो लक्षात असू द्या. त्याच्यानंतर टेट, आता TET CTET प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक आहे, कारण याची पण नोंद तिथे तुम्हाला करावी लागत असते. maha tait TET प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर CTET pass असाल तर CTETचं प्रमाणपत्र, म्हणजे तुम्हाला 1 ते 8 वर्गासाठी जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला हे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, यांची नोंद त्या ठिकाणी तुम्हाला करावी लागते. आणि ज्यावेळेस तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जात असता त्यावेळेस तुमच्याकडे टेट गुणपत्रक लागतं. हे कधी असतं, हे फायनल म्हणजे ज्यावेळेस तुमचं DV असतं, फायनल DV असतं, त्यावेळेस तुम्हाला हे गुणपत्रक लागत असतात. हे गुणपत्रक कुठे मिळणार, ज्यावेळेस तुमचा रिझल्ट लागेल त्यावेळेस तुम्हाला हे गुणपत्रक काढता येतं, टेट गुणपत्रक. त्याचबरोबर सेल्फ सर्टिफाय नावाची कॉपी असते. आता ही सेल्फ सर्टिफाय काय असतं, जेव्हा तुम्ही पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करत असता आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर शेवटी जेव्हा तुमचं पूर्ण रजिस्ट्रेशन होतं, पूर्ण माहिती भरली जाते, सगळी माहिती झाल्यानंतर तिला तुम्ही सेल्फ सर्टिफाय करत असतात. ही सेल्फ सर्टिफाय, तिला स्वप्रमांकित प्रत म्हणतो आपण. ही पण कॉपी तुमच्याकडे असणं आवश्यक असते. त्याच्यानंतरची प्रोसेस हे फायनल, ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होतं, निवड होते आणि ज्यावेळेस तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाता तेव्हा तुमच्याकडे हे दोन गोष्टी लागत असतात. म्हणजे हे सगळे DOCUMENTS तुम्हाला तेव्हाही लागतात आणि पोर्टलवरती सुद्धा तुम्हाला हे सगळे DOCUMENTS लागतात. आणि ही सगळी DOCUMENTS तुम्हाला जी तारीख सांगितली त्या तारखेपर्यंतची असणं आवश्यक आहे. आता बऱ्याच जणांच्या डोक्यामध्ये प्रश्न आहे, सर आमच्या नावात बदल झालाय. हा प्रश्न खूप जणांचा होता, त्या सगळ्यांसाठी की विवाहानंतर नावात बदल केलेला आहे. ज्यांचं आधार कार्ड होतं वडिलांच्या नावाचं नंतर पतीच्या नावाचं झालं, किंवा रेशन कार्डवरती नाव बदललंय, किंवा ज्यांचं निवडणूक प्रमाणपत्र, ओळखपत्र त्याच्यावरचं नाव बदललेलं आहे, म्हणजे ज्यांच्या नावात बदल केलाय किंवा बऱ्याच जणांच्या DOCUMENTS काय असं दहावीच्या मध्ये एखाद्या ठिकाणी ए राहिलं, ई राहिलंय किंवा ई जास्त झालंय, अशा सगळ्यांसाठी एकच गोष्ट सांगतो, तुमच्या नावामध्ये किंवा तुमच्या कोणत्याही गोष्टीमध्ये कोणत्याही प्रकारची चूक असेल तर तुम्हा सगळ्यांना एक गोष्ट आहे, ते म्हणजे राजपत्र. हे राजपत्र तुम्हाला तयार करून ठेवायचं आहे. यामध्ये तुमच्या नावात जो जो बदल असेल किंवा जे तुमचं मूळ नाव असेल या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी उल्लेख केला जातो. आणि जर का तुमच्याकडे राजपत्र असेल तर तुम्हाला काहीच अडचण येत नाही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला. तुमच्या नावाच्या स्पेलिंगमध्ये काही मिस्टेक असेल किंवा नावात बदल झाला असेल ते पण असेल तर या सगळ्या गोष्टींचा उल्लेख याच्यामध्ये केल्यामुळे राजपत्र हे वन स्टॉप सोल्युशन आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या नावात जो पण बदल झाला असेल की जे पण काय असेल ते तुम्हाला तिथे प्रूफ सहित दाखवता येतं. त्याच्यामुळे ज्यांचा अजून असा प्रॉब्लेम असेल त्यांनी आताच राजपत्र काढायला सुरुवात करा, कारण तुमच्याकडे राजपत्र असेल तर तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. ओके, या व्यतिरिक्त TET संदर्भात अधिक काय माहिती पाहिजे तुम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा की तुम्हाला या संदर्भात माहिती असणारा व्हिडिओ पाहिजे, तो नक्की तुमच्यासाठी बनवला जाईल. आणि खाली एक नंबर स्क्रोल होतो आपला 88 88 99 116, यावरती कॉल मेसेज तुम्ही करू शकता. ओके, चला, thank you, धन्यवाद, टेक केअर.